नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आणि आत्ता चाललाय गोलून ते गणपती आणायला, तर बघूयात गणपतीचं आगमन. इथे आदल्या दिवशीच गणपती आणतात, त्याच्यामुळे हा आहे गणपतीचा आदला दिवस. यश पण आलेला आहे. यावेळेस चेतन मिसिंग आहे, मागच्या वेळेस तर नव्हतं बनवलं आपण व्लॉग. सोम चाललाय, पप्पा चाललेत, ओम पण आहे. ओम इथे आला. गोलू.
आला रे आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
दरवाजा पूर्ण उघड. आधी हळूहळू चालतो, मग बाजूला व्हायचा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय. गणपती आला.
बोल. गणपती बाप्पा
मोरया.
असंच ठेवलं का तिकडे तोंड?
नाही, तोंड
मागे टच करून ठेव ना दरवर्षी सारखं.
खूप जड आहे ना, दरवर्षापेक्षा जड आहे ना, त्यांनी सांगितलं होतं.
हळूच हळूच.
दरवर्षी तुम्ही 1.25 फूटची मूर्ती घेतात ना?
काय नाही काय नाही, तुला काय सोमवारची चिंता लागली काय आता?
हा, आमचा तोच विषय झाला. म्हटलं पप्पा जाताना डेंजर.
का बघ एवढा? हं? मग
नाही, चार चार वेळा सांगतायत लय गणपती जड.
नाही, तुला सोडणार आहे का त्या दिवशी?
चला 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 जेवायला.
थांबा थांबा, जेवून जा. बसा.
मम्मी आणि गोलू इथे बनवतात अळूची वडी उद्यासाठी.
आणि फक्त व्हिडिओ बनवताय.
असं काय नाही, मी जे काम केलं ते यांनी शूट नाही केलेलं आहे. सगळेजण ऍक्च्युली कामात आहेत म्हणून मला उलट फक्त सोहम हा एकटा बसलाय.
सोम बसलेला आहे.
सोहमने काहीच नाही काम केलंय.
काहीच नाही केलंय ना, बरोबर की नाही? तर इथे चाललंय आता डेकोरेशन आणि मी जास्त हेल्प नाही केली आहे, पण थोडंफार सजेशन दिलं होतं आणि जास्त करून तर गोलू, यश आणि ओम यांनीच केलंय सगळं. आता झालंय आमचं डेकोरेशन, म्हणजे ऑलमोस्ट यश आणि गोलू आणि ओमने केलंय. यश, ओम, गोलू. आणि आता वाजले 11:45. तर थकलाय खूप, उद्या पण लवकर उठायचंय. तर आता मम्मी बनवते उकडीचे मोदक आणि 5 वाजता उठलोय आम्ही दोघे पण. दरवेळेसचा उठून आमचा हाच प्रोग्राम असतो, उकडीचे मोदक पहिले बनवतो आम्ही आणि मग बाकी सगळं. खूप छान लागतात हे टेस्टला पण, माझे फेवरेट आहेत. बाप्पाचे तर आहेत, माझे पण फेवरेट आहेत. आणि झालेत मोदक रेडी आणि खूप छान झालेत आणि केशरचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर इथे आलेत ब्राह्मण आणि आता गणपतीची स्थापना करतायत ते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमो नमः, सर्वरामभ्यो नमो नमः, सर्वदेवेभ्यो नमो नमः. निर्विघ्नम् अस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा. शुक्लांबरधरं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं सर्वविघ्न
विघ्नाची नवी पूर्वी प्रेम कृपा.
इथे काकी बनवत आहेत स्वयंपाक, भाजी बनवत आहेत काकींची स्पेशल. इथे काकी बनवत आहेत छोलेची भाजी. काकी बनवत आहेत इथे मिरची, काकींची स्पेशल दहीवाली मिरची खूप छान लागते. तर या आहेत माने काकी आणि त्या पुरी तळतायत. मावशी इकडे बघा.
हे बापरे.
आणि इथे स्वयंपाक तयार होता. छोलेची भाजी, दहीवाली मिरची होती, डाळ केली होती, डाळ भात, पुरी आणि इथे आहे मिक्स भाजी, पनीर, फरसबी, मटार आणि खूप यम्मी असं जेवण होतं. आता हे नैवेद्य झालं आहे आणि नंतर नैवेद्य आरती होती जी की आम्ही घेतली होती.
जेवायला बसले सगळे. कसं झालंय जेवण?
एकदम मस्त.
तुम्हीच बनवलंय? तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि मम्मी बनवते ड्रायफ्रूट्सचे मोदक. तर बघू शकता तुम्ही इथे पिस्ता, काजू बदाम आहेत, खजूर आहे. मम्मी किती दमले झाले. आमच्या मम्मीला सगळं नवीन नवीन करायचं असतं दरवर्षी. मम्मी
बाप्पासाठी करायचं असतं.
मागच्या वेळेस पण केलं ते खूप छान होते, वेगळं काहीतरी केलं होतं मागच्या वेळेस पण. यावर्षी ड्रायफ्रूट्स आहेत. तर झाले का दाखवते मी तुम्हाला, खूप छान असणार आहेत. मी टाकले थोडंसं तूप आणि ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि तुपावर थोडे हलके भाजून घेते. थोडं तूप टाकलंय, त्यात पिस्ता भाजून घेणार आहे मम्मी. तसंच खजूर पण परतते आणि खजूर मिक्सरला फिरवली आहे. आता हे सगळं मिक्स केलं आहे, खजूर, ड्रायफ्रूट्स आणि ते पण थोडंसं मिक्स करून.
तर झाले तिथे रेडी ड्रायफ्रूट्स मोदक आणि खूप टेस्टी झाले होते आणि हेल्दी पण आहेत.
तर आजचा मेन्यू आहे पावभाजी. सगळं झाल्यावर दाखवते.
तर इथे चालू आहे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर पावभाजी बनवणं चालू होतं आणि नंतर जेवल्यानंतर आम्ही खूप धमाल केली आहे, जे की तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे.
इथे आहे भाज्या फिनिश केल्या आहेत. काकी बनवतायत पावभाजी.
So stay tune.